यवतमाळ जिल्ह्यातील आश्रमशाळा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जिल्हा कचेरीवर धडकले. यवतमाळ जिल्ह्यातील आश्रमशाळेत बायोमॅट्रिक प्रणाली कार्यान्वित करण्यात आली असून या प्रणालीद्वारे वेतन केल्या जात आहे. परंतु या प्रणालीमध्ये अनेक त्रुट्या असल्यामुळे त्या त्रुट्या दुरुस्त करण्यात याव्या व आमच्यावर वेतनावर जे आर्थिक भुर्दंड होत आहे, हा भुर्दंड होऊ नये या मागणीकरता जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी निवेदन दिले आहे. त्यामुळे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आर्थिक फटका सहन करण्याची पाळी आली आहे. जोपर्यंत सदोष प्रणाली होणार नाही, तोपर्यंत ऑफलाईन हजेरीद्वारेच वेतन अदा करावे, अशी मागणी बुधवारी दिनांक 12 फेब्रुवारी रोजी आश्रमशाळा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी जिल्हा कचेरीवर धडक देऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. ही मागणी जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षात आणून देण्याकरिता निवेदन दिले आहे.
मी महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष जयदीप पवार. आश्रमशाळा कर्मचाऱ्यांचा बहुजन कल्याण विभागामार्फत आर्थिक आणि मानसिक शोषण होत आहे. यामध्ये वेतन न काढणे, बायोमॅट्रिक प्रणाली लावलेली आहे, पण ती प्रायोगिक तत्वावर असतानासुद्धा आमच्यावर ते वेतन बंद करून आमच्यावर आर्थिक ताण निर्माण करत आहे. जी प्रणाली योग्य प्रकारे कार्य करत नाही आहे, त्याला फेस रिडिंग दिल्यानंतर ती घेत नाही आहे. काही जणांचे डबल डबल येत आहे, काही मशीन खराब आहे, काही ठिकाणी सिम दिलेले नाही आहे, तरीही ते आमचे वेतन त्या बायोमेट्रिक प्रणालीनुसार काढण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रायोगिक तत्वावर असल्यामुळे ते तर आमचे वेतन थांबवू शकत नाही, तरीही त्यांच्या मुजोरीपणामुळे ते आमचे वेतन थांबवत आहेत. याला कुठेतरी वाचा मिळावी ह्या उद्देशाने आम्ही जिल्हाधिकारी महोदयाकडे त्या वाचेला तोंड फोडण्यासाठी आम्ही त्या जमलेलो आहोत. महोदयाकडून अपेक्षा आहे की त्यांनी आम्हाला न्याय द्यावा.
उपाध्यक्ष सचिन राठोड. मी या ठिकाणी यासाठी आलेलो आहो की जवळपास कित्येक वर्षापासून आमचे जे वेतन आहे ते वेतन नियमितपणे होत नाही. शासनाचा GR असून त्या GRची पायमल्ली होत आहे. त्याचबरोबर उच्च न्यायालय मुंबई खंडपीठाने काही आदेश दिलेला आहे की 10-20-30चा जो सातव्या वेतन आयोगात निर्देशित केल्याप्रमाणे 10-20-30 पूर्ण झाल्यानंतर काही कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती मिळालेली नाही, वरिष्ठ वेतन श्रेणीसुद्धा मिळालेली नाही. त्याचबरोबर काही DCPS 2005च्या नंतरचे काही कर्मचारी आहे त्यांची DCPSमधून NPSमध्ये काही कन्वर्टसुद्धा केलेले नाही. त्यांचा GR असून त्या GRची पायमल्ली या ठिकाणी होत आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही या ठिकाणी सगळे महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघाचे आम्ही सगळे पदाधिकारी आणि माझे भावंड या ठिकाणी आमची मागणी पूर्ण व्हावी या अनुषंगाने आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघाचा, महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघाचा. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. वेतन आमच्या हक्काची, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही?